लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजातक आणि सुराग चौथ्या नंबरचा रत्न समुद्र मंथन करून काढलेला चौथ्या नंबरचा. फक्त काय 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 लोकांनी त्याचा अतिरेक केल्यामुळे त्याची अवहेलना झाली, त्याची लायकी खाली गेली. आणि जगात खयचीच गोष्ट वाईट नाही, खयची गोष्ट वाईट आहे, त्याचा अतिरेक वाईट, तर तो आपणाक समजता कामा. तुम्ही सर्दीचं औषध घेता, 8% 9% अल्कोहोल त्याच्यात असतात. हा मग आणि तेव्हा केव्हा डॉक्टर हार्टच्या पेशंटला सांगतात, डॉक्टर ब्रँडीचे 2 पेग घ्या, चट लागली म्हणून तिसरं मात्र घेऊ नको, खंय थांबा. असं डॉक्टर बाजू होय तर तुम्ही खात्री करू शकता. म्हणजे मी बुवा काय खोटा सांगते असं म्हणाल नको. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हिंदू संस्कृतीच्या, हिंदू धर्माच्या आपण जर सगळ्या पाळल्या, पुढच्या पुढच्या लोकांका आता काही दिवसांनी बैलगाडी हो काय प्रकार हो, पुढच्या लोकांका काही कळाचो नाही. खंय दिसता खंय गायब. म्युझियम मध्ये जर कोणी ठेवली, अरे गंमत सांगतोय की इंग्रजी शिका नाही असं माझं म्हणणं नाही, इंग्रजी तुम्ही जरूर शिका, पण तुमची जी मराठी भाषा आता ती मुलांका घराकडे तुम्ही शिकवा, त्यांका येत नसत तर, कारण ती आपली मायभूमी असा, ती मायभूमी येऊकच होई. नाहीतर काय काय लोक, आम्ही इकडे नाटकी स्पर्धा घेतो ना, म्हटलं तुझं भाषण पाठ नाही झालं नाही, माका मराठी काय समजणार नाही, ह्या मात्र मराठी सांगा घेता पण पाठांतर करू देणार नाही. आता काय सांगणार? एका पोरगीच्या हातात मी राम आणि सीताचा पुस्तक दिले, काय वाचता काय वाचत त्याचं, रॅम अँड सायता, इंग्रजीत केला तिने. ही सुधारणा असाची अधोगती आहे. लोकमान्य टिळक रत्नागिरीत लाईटीच्या पोलाखाली जाऊन बसान SSC झाले आणि ज्यावेळी SSCचा रिझल्ट लागलो तेव्हा सगळे पोरगे वर्तमानपत्र घेऊन नंबर बघू लागले. नंबर ते त्या ठिकाणी लोकमान्य टिळक गेले, अरे पहिलो नंबर कोणाचा होतो जरा बघ, पहिलो नंबर कोणाचा होतो. तो एक म्हणता जा लई शानो तुका काढला तुझो, म्हणूनच सांगले बघ तरी एक नंबराक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होते. खंय शिकले, खयच्या शिकवणेक गेले, खयच्या कॉन्व्हेंटमध्ये गेलेले. डॉक्टर पाटणकर मध्यंतरी आमच्या ह्या ग्रामीण रुग्णालयात होते, हैसरच हे त्यांचं आता नाव नाही, हैसरच त्यांचे नातू हे गोरसकरांच्या पुढचे. रत्नागिरीत आंब्याचे खोके ठोकायचे, कारण त्यावेळेस तसं काय बापूस हे कोण शिक्षक, 4-5 मुलं काय परवडताला, आंब्याचे खोके ठोकून MA surgeon झाले. कोण? ज्यावेळी कोळंबाचे लोके अशोक लोक्यावर जेव्हा वार झालो सगळं कोतळं बाहेर येलो. पाटणकर डॉक्टर जर नसतं चांगल्याचा चांगलाच बोलायचा तर तो कुमारमाटी काही गेलो नसतो. मुंबईत जेव्हा तपासणी गेलो तेव्हा विचारलं की एवढं डॉक्टर कोण सिंधुदुर्ग, काही शिकले, कसे शिकले. शेवटी नशीब जा नाही तर तुम्ही आम्ही कोणच बदलू शकलो नाही. कितीतरी शिकलेले लोक आता शेवटी काय करायचं, काय नोकरी काय आता अळी धरूची पाळी काय करणार. असो, कर्मगती पुढे कोणाचा चालाचा नाही.
नवरा नवरी वरती उचलली, त्यातले पायगंती लागणार नाही. गणपती आणता आणि पोचवता टाळ मृदुंग गजर नाही. नको सिनेमा नको डिस्को, भक्ती विना बरात जाय. गणपती आणताना शेजाऱ्या काही माहीत नसतात, असता शेजाऱ्या काही माहीत नाही, पण पोचवताना डीजे काय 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 आणि मालक स्वतः पुढे सदरे बिदरे घालून, म्हणजे हो माझो गणपती सगळ्यांका कळा होता. 11 दिवस गणपती ठेवले, पण तुका या भजन नाही, ह्याच्यासारखं गेलो बघू तर फुटानो देव घरात कोण नाही. फेका तो 15 दिवस गणपती. त्या भक्तांचो, आमच्या बाजूच्या भक्तांचो, आमच्या बाजूचे म्हणून सांगले, त्यांचा आदर्श घ्या. 25 दिवस गणपती ठेवले आणि सिंधुदुर्गात असलेली नसलेली सगळी झाडून भजना बोलवले. नुसता भजनाचा काय खर्च झालो असा हिशोब करा. आणि दुसरी गोष्ट अशी की सगळ्यांका जेवण, बघू किल्ल्यापासून सगळ्यांका जेवण आणि भजनकारापासून प्रेक्षकापासून सगळे जेवल्यानंतर घरातली पोरांटोरा जेवायची, पोरा सुद्धा आधी नाही जेवायची. हेका म्हणतात भक्ती, प्रदर्शन नाही. जाताना त्या माणसाचे डोळे पाणावले, असा नसा सांगा बघ रे काय गणपती जाते, बघ रे काय गणपती. ही खरी भावना, हा खरा प्रेम, ही प्रदर्शनाची गोष्ट नाही. माझो गणपती मोठो काय त्याचो गणपती मोठो, ही प्रदर्शनाची आणि ह्याची गोष्ट. आता भक्ती होई, भक्ती ते भाव होयो तरच त्याचा काहीतरी उपयोग होता. टाळ मृदुंगाच्या गजरात तुम्ही पोचवा, टाळ मृदुंगाच्या गजरात तुम्ही आणा, त्याचा भजन पूजन करा आणि एक तरी भजन त्या ठिकाणी होऊकच व्हाया. इच्छा करून सांगल्याने तर विचारतले 7 वाजता येतलच मा किती आहे, नंतर 9 वाजले का आहे आमची नेता. म्हटलं भजन तुझ्या आईसाठी करूचाच नाही, माका भजन करूचा आता गणपतीसाठी, आहे निदान आमका काय फरक पडता. म्हणजे काय सबब एका एकाचे. अरे एक दिवस तुमका जागरण करूचा ना, एक दिवस. त्या दिवशी आम्ही एका रात्री 14 भजना केली, किती 9व्या रात्री हयसर 8 भजना केली आणि पहाटे भजना तारकर्ली पोरसाईत गेलो. अरे 2-3 वाजता सगळी पोरांटोरा जागी घरातली, का अतिशयोक्ती नाही सांगते, पोरांटोरा जागी 3 वाजले, 5 वाजता घरात गेले. म्हणजे खरा प्रेम. एक दिवस तुम्ही भजन करांका सांगायचा आणि एक लक्षात ठेवा, चुकान जरी एकाग्र भजनकार तुमच्याकडे किती वाजता येऊ दे, चुकाने भजन मात्र पाठी परतून लावू नको. भयाता जाऊ दे, तुमका ऐकायचं नसतात ऐका नको, निवांत झोपा. पण जेनी जेनी मी माझो अनुभव सांगतोय, जेनी जेनी माझी 3 ठिकाणी भजना परतली गेली त्यांनी पुढची चतुर्थी बघू ना, असा परमेश्वरान करू नये, माझी इच्छा नाही, पण त्या देवाचा सामर्थ्य सांगते तुम्हाला.
आणि एका बड्या मोठ्या माणसाकडे 10 वाजता गेलोय, तोय माका सांगलो आता झाला नाही सगळ्या घरात पूजा, बघा फक्त नाव सांगणार नाही कोणाची अबरू नको, घरात पूजन 10 वाजता, भाजी आता भजन नको ना. म्हटलं अकडे तू माझं कॉलेजचा मित्र म्हणून मी तुका सांगतोय, असा असा झालेला आता तेव्हा तुझा वाईट होऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा. जो काय भियालो म्हणालो घरातली सगळी मेली तरी तर चल आधी भजन कर. अरे कसली फॅशन हा. सत्यनारायणाची पूजा जागर करूचो असता, केटाने खेळान नाही हा, नाहीतर नामस्मरण किंवा जा काय तुमका जमात करा. त्या सत्यनारायणाच्या पूजेतही शेवटी म्हटलेलं आहे की अशा प्रकारचं व्रत आचरले असता भजन पूजन नामस्मरणाचे कार्यक्रम केल्याशिवाय ते व्रत पूर्ण होत नाही, समजला. आणि प्रसाद ह्यो निमित्त जावचा असला तर ती पूजा कथा ऐकाच्यासाठी जावचा असता. पण आम्ही पंचमोध्याय हरये नमा कधी खय होता का बघू ऐकतो, म्हणजे चला रे जाऊया प्रसादी खाऊ. म्हणजे हे सगळे शास्त्राच्या गोष्टी सांगान काय पटणारे नाही, पण तुकाराम महाराजांनी असं म्हटलंय की जे जे आपणासी ठावे ते इतरासी शिकवावे. पण शिकवचे दिवस नाही कसे शिकवू नाही, सांगायचं काम करायचं. शिकवू जर गेला तर तो सांगतो तू काय शिकवतो, मीच तुका शिकवतो. नाही, पण ह्या प्रबोधन थोडा आवश्यक असतात, कारण त्यावेळी ते संत सगळे ह्या गोष्टी करीत होते, पण ते संत आता गेले. तर आम्ही ती संतांची जागा वेडीवाकडी चालवतो, त्या अधिकारात थोडाफार ह्या काहीतरी करूकच आहे, समजलं. तेव्हा हे गोष्टी तुम्ही जर पाळलात हिंदू संस्कृती तर तो परमेश्वर. माटियेत 500 करंजे बांधलात त्याचा उपयोग काय ना, त्याच्यामागे तुमचा भाव किती आहे हा सगळा जर ते बघितला तर परमेश्वर लांब नाही. श्रीराम लागू, डॉक्टर श्रीराम लागू कमालीचे नास्तिक, देवाचं नाव काढलं की गाळीच झाली. मी म्हणाले देव बी मानलायच नाही, पण देवाची ताकद सांगते तुम्हाला. कोणीतरी विचारला मग तुमचं नाव कसा काय राम पडला, तो म्हणाले योगायोगा, कारण मी जन्माच्या आधी ठेवलेला नाव आता तर काय माका माहिती काय ठेवलं. मग तुम्ही शी म्हणालो देवाचं नावच काढू नको. पण ज्यावेळी ही व्यक्ती पंढरपुरात गेली आणि ता सगळा वैभव बघल्यानंतर थंय लोटांगण घातले. कोणाची ताकद ही? खंय रावला देव नाही म्हणणार. तुमका जर व्यक्ती आठवत नसाल तर फक्त नटसम्राट त्यांचं नाटक बघायचं. प्रत्येक मंदिरात देवळात सत्यनारायणाची पूजा घरोघरी होतात, पण त्याचं मंदिर खैच नाही का? आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे फक्त शंकर आणि पार्वती ही दोनच देवळा जास्त ठिकाणी असतात. म्हणजे रामेश्वर, प्रत्येक गावचो ग्रामदेवता रामेश्वराची, पण नारायणाचा मंदिर देवगड चांभार घाटीच्या वरती मात्र एकमेव असा माहिती असेल तुमका, उजव्या बाजूकच असा, क्वचित असत. ब्रह्मदेवाचा सुद्धा मंदिर, नरसिंहाचा सुद्धा मंदिर तिकडेच आहे, ह्याका गिर्यात असा, गिर्ये विजयदुर्ग गिर्यात आहे नरसिंहाचं मंदिर असा. मग ही मंदिरं क्वचितच. वालावलीत एक आदिनारायण मंदिर असा, म्हणजे अशी क्वचितच असत. बाकीची सगळी सर्वसामान्य म्हणजे शंकराचं लिंग पिंडी आणि ती देवीची म्हणजे सातेरी जरीमरी. ही आता हिंदू संस्कृतीच्या परंपरेप्रमाणे चाललेली असतात, कारण देवस्थानं ही फार जुनी असत, नवीन तयार केली नाही, फक्त त्याचा जीर्णोद्धार झालेला असतो. म्हणजे त्या काळात ज्यांनी कोणी ही देवस्थानं सुरू केली त्यावेळी त्यांनी यांच्याकडे कोणाकडे लक्ष दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे की शेवटी 33 प्रकारचे देव असत. 33 प्रकारचे देव असले तरी सर्व मिळून शेवटी एकच देव, तुम्ही कोणाकही बघा. आणि आपल्या हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर हे तीनच देव मोठे श्रेष्ठ मानले जातात आणि गणपती सगळ्यांचा आराध्य देव. असो, मी माझ्या ह्या मोडक्या तोडक्यात नॉलेजप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केलाय, पण ही सुद्धा देवळा होई ह्या अर्थात कोणावर अवलंबून असा. नवीन जर कोणी केला तर म्हणजे काहीतरी स्वामी समर्थांचे मठ होतात नवीन, इकडे आडेलेच एक झालं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असत असे मंडळ होतात. पण अशा प्रकारची मंडळ नाही कोण देव करत. असं दत्त मंदिर असत बरीचशी, हे इथं असं दत्त मंदिर तर दत्त मंदिर विषय म्हणून आणलंय. ह्या दत्त मंदिरात 5 तारखेपासून दसऱ्यापासून 9 तारखेपर्यंत सतत 5 दिवस महाराष्ट्रातील ख्यातनाम बुवांची कीर्तनं असत. साधारण 8:30-9 वाजता सुरू होताला. ही संधी जे रसिक प्रेक्षक आहेत, ज्यांका अध्यात्माची आवड असा त्यांनी अवश्य त्या संधीचा फायदो घेवचो, मोठ्या प्रमाणे उपस्थित राहावं त्या ठिकाणी आणि त्या कीर्तनाची शोभा वाढवायची अशी माझी तुमका नम्र विनंती असा. कारण श्रवण भक्ती जी असा ती सर्वात श्रेष्ठ असा. तुम्ही आता जे करतात ती जर भक्ती केली तर कसल्याही पुण्याची गरज नाही, बाकी काय करण्याची. होम नको, हवन नको, काय नको, काय नको, बसल्या जागी फक्त ऐकायचं काम जर केला तर एवढा पुण्य तुमका खंयच मिळायचा नाही की तितकी आणखी त्या पुण्यात भर पडा. कारण मुद्दाम म्हणून बघितलं आपण गेलो तर देवाची पूजा कमीच करतो, कशी तरी एकदा धावती उदबत्ती ओवाळलं तर ओवाळलं नाही तर चला, क्वचितच मनाप्रमाणे पूजा करणार. काय तुमचं म्हणणं? ठराविकच गाव तरी असो, रात्र थोडी आणि सोना पण असा असा घड्याळ बघू चला. हा वेळ संपलो, 2च मिनिटं वाढवून दिली, नशिबान वाढली म्हणून सांगा हरकत नाही. भजन भजन कला चालली लयास, हरिनाम आता उरलं नाही. अश्लील बोलणे भांडण करणे सारे बदनाम होत नाही.
एकच गोष्ट फक्त या भजन कलेची सांगतोय आणि भजन गजर आटपतो. खपाक नावाचो एक चांडाळ होतो. चांडाळ म्हणजे कोण नालायक तुमच्या आमच्या भाषेत लोक माणूस. तो रोज एका मठात जाऊन भजन करायचो. भजनाचा महत्व, मठात जाऊन भजन करायचो. एक दिवशी त्याका एका ब्रह्म राक्षसान अडवले. म्हणाले माका भूक लागली, मी 8 दिवस काय खाले नाही, तुका खातले. तो म्हणालो माका खातलच अवश्य खा, पण मी त्या मठात जाऊन भजन करून येते, भजन केल्यानंतर तू खा. नाही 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 म्हणाले. एकदा म्हणाले तावडीतून सुटलेलो, परत येऊ गेलो. म्हणाले मी वचन देते, येणार म्हणजे येणार. वचन देते म्हटल्यानंतर तोय थोडंसं राक्षस हिरगाळलो. म्हणालो जा, भजन केल्यानंतर यायचा. त्यांनी थंयसर भजन केल्यान आणि योग बाहेर पडलो. तो सर पुढ्यात एक मोठो माणूस निर्माण झालो. तो विचारतो खंय खंय चाललं? तर म्हणाले मी त्या राक्षसाक शब्द दिलोय, तो माका खातलो. मी थंय छे छे म्हणाले जाऊ नको. नाही नाही म्हणाले जाणार. अरे आपल्या जीवाक जर धोको असा तर नाही गेला तरी चालता, वचन बिचन काय नाही. नाही म्हणाले मी जाणार. त्याच्याप्रमाणे तो थंय इलो त्या राक्षसाकडे. राक्षसाक सांगता आता मी भजन करून इलोय, माका तू खा. त्याबरोबर तो राक्षस काय म्हणता, मी तुका खातय, पण म्हणाले माझा एक काम कर. काय कर की तुझं आता भजन करून इलं तर एका भजनाचा पुण्य फक्त माका दे, मग मी तुका म्हणाले खाणं नाही, मी तुका सोडून देतोय. तर म्हणाले नाही, मी पुण्य देणार नाही. नाही म्हणाले तू पुण्य दे, तू जर माका पुण्य दिलंस तर माझी या योनीतून मुक्तता होतली. मग म्हणाले तुका ही योनी कशी काय प्राप्त झाली? तर म्हणाले मी सुद्धा पूर्वी तुझ्यासारख्याच भजन करायचो. ह्या मी माझ्या पदरचा सांगत नाही, ह्या खेच्यातला सांगताय तुमका, वराह पुराणातला. वराह पुराण 162 अध्यायात हे ह्याचा उल्लेख आहे. होय तर घराडे जाऊन तू बघू शकतो, असला पुस्तक तर. <laughs> तर तो म्हणालो मी सुद्धा पूर्वी भजन असाच करायचो, पण भजन कसला, अश्लील जोक, फालतू बडबड, नामस्मरण नाही, काय करायचा असला माझा भजन. त्या योगे म्हणाले मी शाप माका लागलो आणि मी म्हणाले हो ब्रह्मराक्षस झाले. तू जर माका, आणि तो उशाक म्हणाले माका असं दिलो की जो कोण चांगला भजन करतात त्यांनी जर एका भजनाचा तुका पुण्य दिला तरच तू परत राजगुंड पुरुष होतला. तेव्हा म्हणाले ह्या योनीतून मुक्तता करूचा फक्त सामर्थ्य तुझ्यात आणि तुझ्यातच असा, तू कृपया कर. कारण असे भजन करणाऱ्यांका आपण पापाचे डोंगर आपल्या डोक्यावर घेतो ह्याची जाण नसतात. ते त्यावेळा सगळा इस्राम त्या ह्याच्यात चार लोकांनी टाळी मारले, शेलाव पेटा म्हणून सांगल्यानी काय त्या तंद्रीत पण नकळत पापाचे धनी तेव आणि तशा प्रकारचे आयोजक करणारे आयोजक दोघे त्याच्यात पर्याय नाही त्याचा. कारण हे जर समाज सुधराक होयो, ह्यो धर्म जर सुधराक होयो तर खंयतरी चांगली गोष्ट तुम्ही शिकाकच होया तर आपल्या मुला बाळा पोराटोरा सगळ्या समाजात सगळ्यात चांगल्या गोष्टीत भरपूर झाल्याशिवाय रवायचे नाही. ह्यो ईश्वरी संत. त्याप्रमाणे त्यांनी त्या खपाकान म्हणजे त्या चांडाळ माणसान एका भजनाचा पुण्य दिल्याबरोबर तो राजभिंड पुरुष तयार झालो आणि उद्धारान गेलो. केवढा भजनाचा सामर्थ्य बघ.
जबाबदार तो कोण याची ठरविणाऱ्या विसरला कोण? मनुष्य जन्मा कशाचा? देवा होतो भार भूमीवर, प्रलय काळ तो थांबत नाही. बैल गेला झोपाट्याला, मग उपयोग होत नाही. म्हणून म्हणतो सर्व विनवितो, म्हणून म्हणतो सर्व विनवितो, देवा विन तरणोपाय नाही. मनुष्य जन्मा कशाचा, कळला नाही तर उपयोग नाही. मनुष्य जन्मा कशाचा, कळला नाही तर उपयोग नाही. कलियुग हे दुस्तर भारी, कसं तरी वाचून चालणार नाही. मनुष्य जन्मा कशाचा. प्रसन्न केळुसकर देवली, देऊलकर, सॉरी, प्रसन्न देऊलकर देवली यांच्या.